जिसमें फिर से उड़ने की ताकत, वही जिंदा है, वही जिंदा है.
धन्यवाद सरांचा. सरांनी अगदी सांगितलं की एक सेकंदमध्ये मी होकार दिला. त्या दिवशी सर आमची फक्त जस्ट मीटिंगच सुरू होती 4 दिवस अगोदर आणि सरांनी फोन केला. तुम्ही लगेच आमच्या याला निमंत्रणाला मान दिला आणि या ठिकाणी आपला अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल मी आपलं शाळेच्या वतीनं, आमच्या महाविद्यालयाच्या वतीनं खूप खूप आपलं धन्यवाद. आणि हे सर्व विद्यार्थी आहेत, त्यांनी अगदी शांततेत आपलं संपूर्ण लेक्चर ऐकून घेतलं आणि भविष्यामध्ये सुद्धा हे आपल्या टचमध्ये राहतील. आमचा विषय आहेच की आम्ही दर आठवड्याला इथे ठेवू. तसं या समर कॅम्पचा उद्देशच हा असतो की मुलं आठवड्यामध्ये, आपल्या उन्हाळ्यामध्ये सुट्टी असते. कशासाठी असते सुट्टी तुम्हाला? सुट्टी कशासाठी असते? मजा करायसाठी. अजून या अभ्यासाच्या व्यतिरिक्त आपण दुसरं काहीतरी केलं पाहिजे, त्यासाठी स्वतःसाठी आपण नवीन काहीतरी केलं पाहिजे, त्यासाठी हे समर कॅम्प ठेवलेले असतात. जसं आता याच्यामध्ये नवीन स्किल शिकायची आहे. सरांनी सांगितलं की इतिहासातील जे महापुरुष आहेत त्यांचे आपण काय करायचं, पुस्तकामधून व्यक्तिमत्वांचा अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा अभ्यासाचा छंद, लिहायचा छंद, कोणी काही वस्तू लिहिते, बनवते, वस्तू बनवते. आता इथे काही मुलांनी त्या 2 वस्तू बनवून आणलेल्या आहेत.